घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ, गरमागरम जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचे एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छप्पन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त गोंदवले खुर्द, तालुका माण येथे बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. आयोजकांनी प्रशासकीय परवानग्यांची कागदोपत्री पूर्तता केली, परंतु त्यातील अटी आणि शर्तींची पूर्तता न करताच या शर्यती संपन्न झाल्या. या शर्यतींना परवानगी दिलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनाच अटी आणि शर्तींच्या पूर्ततेचा विसर पडल्याची चर्चा सुरू होती. शर्यतीत धावणाऱ्या बैलांचे आरोग्य व्यवस्थित आहे का, बैल शर्यतीत पळण्यासाठी पात्र आहेत का, यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक असते. मात्र शर्यतींच्या ठिकाणी पशुवैद्यकीय औषधोपचार सेवा देणारी यंत्रणा हजर नव्हती. बैलगाडा शर्यतीवेळी मानवी आरोग्यविषयक त्रुटी राहू नये म्हणून रुग्णवाहिका वैद्यकीय अधिकारी आणि इतर यंत्रणा अनिवार्य असते. मात्र त्या ठिकाणी रुग्णवाहिका वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते. पोलिसांनीही ना हरकत प्रमाणपत्र दिले असले तरी तेथे पोलीस अधिकारी वा कर्मचारी उपस्थित नव्हता. एकंदरीत शर्यतींच्या आयोजनाला परवानगी देणारे अधिकारीच अटी आणि शर्तींची पूर्तता होते की नाही हे पाहायला जणू विसरूनच गेले होते. या बैलगाडा शर्यतींना परवानगी देणाऱ्या प्रांत अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फोन घेतला नाही. त्यामुळे आयोजकांकडून अटी आणि शर्तींची पूर्तता न झाल्याने प्रशासकीय अधिकारी त्यांच्यावर कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.